हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण हत्ती गवत किंवा गणराज गवत याची माहिती घेणार आहोत. दक्षिण आफ्रिकेतील संघराज्यातील केप प्रांतातील नेपियर शहरावरून त्याला नेपियर ग्रास हे नाव मिळाले. ते खूप उंच वाढणारे, उसासारखे दिसणारे व दणकट बहुवार्षिक अनेक वर्ष जगणारे गवत आहे. पूर्वी आफ्रिकेच्या जंगलात ते इतके उंच वाढत असे की त्यामधून वावरणारा हत्तीचा कलपसुद्धा दिसत नसे. म्हणून याला एलिफंट ग्रास किंवा हत्ती गवत असे नाव पडले. कापणी केल्यावर त्याची वाढ चांगली होऊन उत्पन्न वाढते. परंतु पाने चरबरीत, ताठे कठीण, वैरणीला गोडी कमी व ती पचनासाठी जड असल्यामुळे ती गुरांना खाऊ घातल्यास तिचा बराचसा भाग वाया जातो. हे दोष टाळण्यासाठी गणराज गवताचा त्याच्याच श्रेणीतील पालेदार, नरम, गुलचट वैरण असणाऱ्या बाजरीच्या पिकाबरोबर संकर करून गणराज गवतातील जास्तीत जास्त उत्पन्न व बहुवार्षिक आणि बाजारामधील चाऱ्यांचा नरमपणा आणि गोडी यांचा संगम घडवून आणून गणराज गवताच्या नवीन नवीन जाती निर्माण करण्यासाठी अनेक प्रयोग करण्यात आले आहेत. जवळजवळ चाळीस संकरित जाती निर्माण करण्यात आल्या आहेत. त्यामधील ई बी एच बत्तीस चार ही जाती अधिक उत्पन्न देणारी आढळली. तिच्यासंबंधित झालेल्या प्रयोगावरून असे सिद्ध झाले की प्रचलित कोणत्याही जातीच्या गवतापेक्षा या जातीच्या गवतापासून जास्त उत्पन्न मिळते. जनावरांनाही हा चारा फार आवडतो व त्यापासून त्यांना कोणताही अपाय होत नाही. हत्ती गवत याच्यावरती छोटीशी एक कविता. माळ रानावरती डोलते पहा हत्ती गवत छान, नभाला भिडवा उंचावतो धरून आपले मान. पाऊस धारा झेलत राही वारा गातो गाणी, गवताच्या या पात्यांवरती ओघळते मग पाणी. दाट झाडी उंच काड्या गर्द हिरवा रंग, रानावरती या गवतामध्ये पशु पक्षी दंग. हत्तीसुद्धा हरवून जातो इतकी याची उंची, निसर्गाच्या किमयेची हीच खरीखुरी प्रचिती. याला अतिशय थंड हवामान आणि दलदलीची जमीन मानवत नाही. उबदार हवामानात चांगल्या निचऱ्याच्या जमिनीमधून उत्पन्न चांगले येते. जास्तीत जास्त उत्पन्न उन्हाळी आणि पावसाळी हंगामात मिळते. नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत थंड हवामानात काळजी घेऊनसुद्धा याची वाढ होत नाही. निवडलेली जमीन वीस ते पंचवीस सेंटीमीटर खोल नांगरून कुळवट हेक्टरी तीस ते पस्तीस टन शेणखत घालून तयार करतात. एक मीटर अंतरावर सऱ्या पाडून पाणी देण्याकरता वाकुऱ्या करतात. पाऊस नसल्यास जून जुलैमध्ये सऱ्यात पाणी सोडून वरांब्यात एका बाजूला एक पॉईंट तीन भागावर याच्या मुळावलेल्या काड्या एक मीटर अंतरावर प्रत्येक जागी दोन प्रमाणे लावतात. हेक्टरमध्ये साधारणपणे वीस हजार ते पंचवीस हजार काड्या लागतात. लागण केल्यापासून सुमारे दोन महिन्यात गवत कापणीला येते. कणसे दिसू लागतात म्हणजे कापणीची सुरुवात करतात. साधारणपणे पस्तीस पंचेचाळीस दिवसाच्या अंतराने कापण्या करता गेल्यास एका वर्षात हेक्टरी दीडशे ते दोनशे टन ओली वैरण मिळते. जमिनीची कस टिकून इतके भारी उत्पन्न मिळवण्यासाठी भरपूर खत पाणी देणे गरजेचे असते. हेक्टरी पंच्याहत्तर ग्रॅम अमोनियम सल्फेट ऑगस्टमध्ये आणि तितकेच परत फेब्रुवारीच्या सुरुवातीला देऊन भरपूर पाणी देतात. प्रत्येक कापणीनंतर नांगराने सरी फोडतात आणि नंतर सरीचा नांगर चालवून माती चढवून पिकाला भर देतात. साधारणपणे नऊ ते दहा महिन्याचे झाले म्हणजे प्रत्येक ठोंबाला पन्नास ते सत्तर फुटवे फुटतात. तो फुटवे फुगत जातो व सुरुवातीला उत्पन्न वाढते, पण पुढे फुटव्यांची संख्या भरमसाठ वाढते, त्यामुळे तो भाग कुजू लागतो. फुटवे फोडून तो भाग विरळ करणे खूप गरजेचे आहे.